नमस्कार मित्रांनो, एक जुनी TV series होती, झोपी गेलेला जागा झाला. इथे झोपी गेलेला जागा नाही झाला तर महाराष्ट्र पेटवायला आला. कालपर्यंत राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, रॉबर्ट वद्रा, रिहान राहुल गांधी वद्रा काय जे नाव आहे ते, ही सगळी मंडळी महाराष्ट्राकडे ढुंकूनही बघत नव्हती. कारण 51% मुस्लिम लोकसंख्या असलेल्या मतदारसंघात आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी, प्रियंका वाड्रा यांना निवडून आणण्यासाठी गांधी कुटुंबीय, वाड्रा कुटुंबीय जंग जंग पछाडत होते. जी जिथे निवडून येणं फारसं आव्हानात्मकही नाही, त्या एका वायनाड मतदारसंघासाठी या गांधी वाड्रा परिवारांनी महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडला होता. तशा प्रकारची तक्रार निखिल वागळेसारखे काँग्रेसचे स्वयंघोषित कार्यकर्ते, उबाठा सेनेचे स्वयंघोषित कार्यकर्ते करत होते. काँग्रेसला काय झालंय काय, त्यांना वेळ नाही आहे महाराष्ट्रात यायला. असं झालं तर निवडणुका कशा होणार? अवघ्या आठवडाभराचा प्रचार उरलाय. राहुल गांधी आले नाहीत तर या निर्भय गँगला करमेन असं झालेलं आहे की काय करायचं राहुल गांधींशिवाय. आता राहुल गांधी महाराष्ट्रात आलेत कारण वायनाडचं मतदान पार पडलंय, म्हणजे तिकडच्या निवडणुका, प्रचार संपलेला आहे, मतदान झालेलं आहे. आणि आज राहुल गांधी नंदुरबारला आत्ता भाषण करतायत, साधारणतः 12:30-1 वाजता. आणि हे भाषण मी ऐकत होतो, मला खरंच तळपायाची आग मस्तकात गेली. कारण या नंदुरबारमध्ये भोळ्या भाबड्या आदिवासी समाजासमोर राहुल गांधींचं भाषण काय माहिती आहे का, की तुमची लोकसंख्या या देशात 8% आहे, पण तुम्हाला मिळणारा वाटा 10 पैशांचा आहे. 10 पैशांचा म्हणजे केंद्र सरकार जेव्हा 100 रुपये खर्च करतं तेव्हा आदिवासी समाजाला 10 पैसे मिळतात. याचं कारण कॅबिनेटमध्ये म्हणजे जे सेक्रेटरिएट आहे त्याच्यामध्ये आदिवासी IAS officer जे 90 जणांचं, त्यांची संख्या किती आणि त्याला असलेलं महत्त्व किती, याची राहुल गांधींनी याचा जमा खर्च केला. राहुल गांधींना हे दिसत नाही की देशाच्या राष्ट्रपतीपदी पहिल्यांदाच एक महिला आदिवासी महिला बसलेले आहेत आणि देशाच्या प्रथम नागरिक म्हणून त्यांना जो मान मिळालेला आहे तो देण्यात भारतीयांचा, आपण सगळ्यांनी मिळून हा मान दिला आहे, पण मोदी सरकार, भाजपा सरकारने हे केलेलं आहे. देशाच्या पंतप्रधानपदी जे नरेंद्र मोदी आहेत तेही ओबीसी आहेत आणि यांच्याबद्दल यांच्या जाती जनगणना आणि जातीचं काढतंय कोण? राहुल गांधी. आणि कशावर काढताय तर म्हणे कोण होतं? आणि त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळ असेल, केंद्रीय सेक्रेटरिएट असेल, त्याच्यामध्ये जे सगळे निर्णय करतात सरकारच्या खर्चाचा, त्याच्यामध्ये आदिवासी सेक्रेटरी किती आहेत आणि त्याचा वाटा किती आहे आणि तुम्हाला 8% वाटा मिळाला पाहिजे. मग जर हाच न्याय लावायचा असेल राहुल गांधींना, तर महाराष्ट्रात ब्रह्मांडातलं सगळ्यात लोकप्रिय सरकार जेव्हा कार्यरत होतं उद्धव ठाकरेंचं, तेव्हा महाराष्ट्रात नेमके किती आदिवासी मंत्री किंवा सेक्रेटरी महत्त्वाच्या पदांवर होते? हा प्रश्न राहुल गांधींना कोण विचारणार किंवा हा प्रश्न राहुल गांधी उद्धव ठाकरेंना विचारणार का? मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आदिवासी आहेत का? नाही. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार आदिवासी आहेत का? नाही. त्यानंतर गृहमंत्री असलेले अनिल देशमुख, नंतर दिलीप वळसे पाटील, ते आता इकडे आलेत, पण तरी ते आदिवासी आहेत का? नाही. बाळासाहेब थोरात आदिवासी आहेत का? नाही. जयंतराव पाटील आदिवासी आहेत का? नाही. म्हणजे पहिल्या चारातले पाचातले सगळे चारही मंत्री उद्धव ठाकरे सोडले तर मराठा समाजाचे आहेत. पण ठीक आहे, आपण काही जातीवर आधारित हे करत नाही आहोत. धनंजय मुंडे आदिवासी आहेत का? नाहीत. छगन भुजबळ आदिवासी आहेत का? नाही. आदित्य ठाकरे आदिवासी आहेत का? मुळीच नाही. नवाब मलिक आदिवासी होते का? नाही. अशोकराव चव्हाण आदिवासी होते का? नाही. मग कदाचित त्याच्यामध्ये काही या मंत्रिमंडळात राजेश टोपे आदिवासी होते का? नाही. नितीन राऊत आदिवासी नाही. वर्षा गायकवाड आदिवासी नाही. जितेंद्र आव्हाड आदिवासी नाहीच नाही. एकनाथ शिंदे होते मंत्रिमंडळात, तेही आदिवासी नाहीत. आदिवासी नाही म्हणायला लोक होते, पण मग जगातल्या सगळ्यात लोकप्रिय सरकारमध्ये किती आदिवासी मंत्री होते? तेव्हा जे चीफ सेक्रेटरी किंवा मुख्यमंत्र्यांचे सल्लागार असलेले सेक्रेटरी, निवृत्त secretary, principal secretary, additional chief secretary, ही जी सगळी महाराष्ट्र सरकारचं सचिवालय होतं, त्याच्यात आदिवासी सेक्रेटरी किती होते? जर 8% आदिवासींची लोकसंख्या आहे, ठीक आहे, जनगणना केल्यानंतर समजेल की ती 8 आहे का 18 आहे का 28 आहे का 7% येते, पण 8% तर राहुल गांधींना माहिती आहे. मग जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार महाराष्ट्रात होतं तेव्हा राहुल गांधींनी का सांगितलं नाही की उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात 8% आदिवासी मंत्री पाहिजेत, 8% आदिवासी सेक्रेटरी पाहिजेत? मग आदित्य ठाकरेंना मंत्रिपद दिलं नाही तरी चालेल, संजय राऊतांना खासदारकी दिली नाही तरी चालेल, पण तुम्ही राज्यसभेवर जे लोक पाठवतात त्याच्यातही 8% आदिवासी पाहिजेत.
त्या प्रियंका चतुर्वेदींच्या ऐवजी निवडायचा कोणतरी आदिवासी. शरद पवारांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत का 8% आदिवासी मंत्री? यांच्या तिघांच्याही पक्षाचे अध्यक्ष आदिवासी आहेत का? होते का कधी? नाही. म्हणजे आज राहुल गांधी जाऊन तिथे आदिवासींची माथी भडकवतायत, उद्या ते दुसरीकडे जाऊन तिथे ओबीसींची माथी भडकवतील, परवा दुसरीकडे जाऊन दलितांची माथी भडकवतील. हे जर काम राहुल गांधी करत असतील तर त्यांनी आपल्या पणजोबांचा, बाय the way, Narendra मोदींनी आज राहुल गांधींच्या पणजोबांना हॅपी बर्थडे बोलताना त्यांचा उल्लेख देशाचा माजी पंतप्रधान असा केलेला आहे, देशाचे पहिले पंतप्रधान असा नाही. याच्यातनं तुम्हाला जे काही समजायचं ते समजून जा, पण देशाचे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना वाढदिवसाच्या त्याच्याबद्दल त्यांचं स्मरण. त्यांच्या कॅबिनेटमध्ये होते का आदिवासी 8%? त्यांचा तर खरं तर आरक्षणालाच विरोध होता आणि जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्यामुळे मंडल आयोगाची अंमलबजावणी किंवा तेव्हा ओबीसींना आरक्षण मिळू शकलं नाही. त्याच्यासाठी जबाबदार कोण? याचे पणजोबा, यांचे आजी, यांचे वडील. आणि आता हे गावभर हिंडून म्हणताय 8% आदिवासींना पाहिजे, 15% दलितांना जागा पाहिजेत, 27% ओबीसींना जागा पाहिजेत. का देशाचं लेबेनॉन करून चैन मिळणार आहे काय ना, की एक गट दुसऱ्या गटाविरुद्ध लढतोय, एक गट दुसऱ्याचं रक्त सांडतोय का? तर म्हणे मला माझ्या टक्केवारीत प्रतिनिधित्व नाही म्हणून. मग अशा प्रकारचं प्रतिनिधित्व जर हवंय तर मग सैन्यातली संख्या असेल, व्यापारातली संख्या असेल, भरलेल्या कराची संख्या असेल, याच्यातही प्रतिनिधित्व असायला पाहिजे. यांना देश चालवायचा आहे का देशाचे तुकडे करायचे आहेत? आणि या अशा मनोवृत्तीचे लोक महाविकास आघाडीचं आज नेतृत्व करतायत. विकासाचे कोणतेही मुद्दे नाहीत. महायुती सरकार 1500 रुपये देतंय, हे देतंय म्हणून आम्ही 3000 रुपये वाटणार, याच्या घोषणा, याच्या जाहिराती महाविकास आघाडीच्या चालू आहे. आणि म्हणून म्हटलं की हा देशामध्ये फूट पाडण्याचा अजेंडा राहुल गांधी राबवत आहे. त्याच्यासाठी अमेरिकेला जाऊन, त्याच्यासाठी ब्रिटनमध्ये जाऊन, त्याच्यासाठी अन्य ठिकाणी जाऊन, तिथे नाव विद्यापीठात जाऊन काहीतरी तिथल्या तरुणांसमोर भाषण करायचं. पण हे सगळं सोरोस आणि जे सगळी मंडळी आहेत त्यांच्याशी संधान साधून, चीनच्या कम्युनिस्ट पक्षाशी संधान साधून हे लोक जो देश तोडण्याचा डाव आखतायत. आणि माझा सामाजिक न्यायाच्या धोरणाला अजिबात विरोध नाही. लोकसंख्येच्या प्रतिनिधित्व म्हणजे त्या प्रपोर्शनमध्ये प्रतिनिधित्व असणं एक तत्व म्हणून काही वाईट नाही आहे. अगदी लोकसंख्येच्या काय म्हणतात, प्रपोर्शनेट नसलं तरी चालेल, पण निदान एक लक्षणीय असं दिसेल, असं ठळकपणे दिसेल असं प्रतिनिधित्व असणं आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आहे की कुठल्याच राजकीय पक्षामध्ये दलित आदिवासी समाजांच्या लोकांचं प्रतिनिधित्व अशा प्रकारे, म्हणजे जी स्टार मिनिस्ट्री आहे ती नाही आहे. पण हे बोलायचा अधिकार कोणाला आहे? याबाबत प्रकाश आंबेडकर बोलले असते तर समजू शकतो. याबाबत राहुल गांधी बोलतायत, जे स्वतःला जानवधारी ब्राह्मण म्हणून मिरवतायत. ख्रिश्चन आईचा, ख्रिश्चन बहिणीचा भाऊ, ख्रिश्चन आईचा मुलगा जानवेधारी ब्राह्मण म्हणून स्वतःची ओळख सांगतोय आणि वर गप्पा मारतोय की म्हणे प्रतिनिधित्व नाही कोणाला, तर आदिवासींना, दलितांना. तुमच्या पक्षात किंवा कोणाला प्रतिनिधित्व आहे? गांधी वाड्रा परिवाराशिवाय कोणाला काय काडीचं स्थान आहे? हे जर काँग्रेस पक्षात तुम्ही देऊ शकत नसाल तर मग देश तोडायच्या बाता मारून कुठला सामाजिक न्याय तुम्ही देताय? या लोकांना महाराष्ट्राची एवढीच पडलेली असती, महाराष्ट्रातलं सरकार बदलण्याची एवढी पडली असती, तर राहुल गांधी महाराष्ट्रात फिरकले असते, उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात फिरकले असते, सरकारच्या पाठीवर कौतुकाची थाप मारायला, सरकारला मार्गदर्शन करायला, किंवा शिंदे सरकारच्या काळात महाराष्ट्रात फिरकले असते सरकारविरुद्ध आंदोलन करायला. राहुल गांधी किती वेळा महाराष्ट्र फिरकले? एकदा त्या भारत जोडो यात्रेच्या दरम्यान काय ते चालत गेले, मराठवाड्यातनं येऊन विदर्भातनं गेले. एकदा कुठल्या तरी इंडिया आघाडीच्या बैठकीला मुंबईला आले. हे वगळता राहुल गांधी 5 वर्षात किती वेळा मुंबईला आले, किती वेळा महाराष्ट्रात आले? ही जर यांची महाराष्ट्राची असलेली कमिटमेंट आहे तर हे कोणत्या आधारावर महाराष्ट्राला न्याय देणार आहेत? त्यामुळे महाराष्ट्राला न्याय मिळणार का नाही हा पुढचा मुद्दा आहे. पण महाराष्ट्रात दंगे घडवून आणायचं जो करामती प्लॅन आहे, त्या करामती प्लॅनला हे गृहयुद्धात रूपांतर करणार की काय, ही शंका राहुल गांधींच्या भाषणाकडे, त्यांच्या प्रचाराकडे बघून येते. गेल्या वेळेला आदिवासी बांधव, दलित बांधव या अजेंड्याला, या नॅरेटिव्हला फसले, पण यावेळेला त्यांना देखील शहाणपण आलेलं आहे की हे किती वेळा, म्हणजे तेच तेच एकच दारू किती वेळा नशा कर चढवणार. पण या अजेंड्याकडे सावधपणे बघण्याची गरज आहे, कारण याच्यामुळेच महाराष्ट्राचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.